उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
व्हायलाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. हर घर की यही पुकार, हर घर की यही पुकार.
महिलांच्या पाठीमागे पुरुषांनी जायचंय. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. हर घर की यही पुकार, हर घर की यही पुकार. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, सर्वांनी एक तास फक्त या मोर्चाला द्यायचा आहे. आपली कामं साईडला ठेवून मोर्चामध्ये सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सहभागी व्हायचं आहे मोठ्या संख्येने. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. हर घर की यही पुकार, हर घर की यही पुकार. फाशी द्या, फाशी द्या.
मध्ये हा राक्षस या छोट्याशा तीन वर तीन वर्षाच्या चिमुकलीला येऊन तिथं काय कोणत्या शब्दात बोलावं हेच समजत नाही. एवढं मी शासनाला आणि प्रशासनाला एकच विनंती करते की माळी समाजाचाच हा एक मुलगा आहे करणारा आणि जी चिमुकली ती पण समाजाचीच आहे. अतिशय गंभीर बाब आहे आणि या अशा या घटनेमुळे याला चक्रात बसण्यासाठी याला फास्टॅग मध्ये याला शिक्षा व्हावी, जेणेकरून अशा इतर समाजकंटक जे असतील त्यांना एक चाप बसण्याचं काम या माध्यमातून होईल. आणि यासाठी आम्ही धुळ्यावरनं शिष्टमंडळसह मी स्वतः नगरसेविका भारतीताई माळी, माझ्यासह सगळ्या माझ्या शिष्टमंडळ आम्ही सगळ्या धुळ्यावरनं आलेलो आहोत. कालच आम्ही पाहिलं, रात्री आमचं सगळ्यांशी बोलणं झालं की याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याच्यासाठी आम्ही आदरणीय अनुपया अग्रवाल, गजेंद्र शेठ आंबेडकर, रामदादा बदाने, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्याशी सुद्धा आम्ही या विषयावर बोलणार आहोत की जास्तीत जास्त याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, जेणेकरून कोणी पुढे अशी हिंमत करणार नाही, एवढं सांगते. आणि या राक्षसाला ठेचून काढू. न्यायालयाने जर शिक्षा देण्यामध्ये कुठे कमतरता दाखवली तर आपण याला ठेचून काढू, एवढं सांगते आणि थांबते. जय हिंद, जय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.